चला मंडळी, आज आपण करूया नाचणीच्या पिठाचा अतिशय खमंग, स्वादिष्ट आणि पौष्टिक सुका झुणका. आमच्याकडे याला नाचणी कांद्याचा कोरडा असं सुद्धा म्हणतात.
आता हळूहळू हवेत गारवा जाणवायला लागलेला आहे, त्यामुळे आपण करणार आहोत मिलेट्स रेसिपीज. मिलेट्स म्हणजे तृणधान्य, ज्वारी, बाजरी, नाचणी याच्या अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज आपण करणार आहोत, ज्या तुम्हाला पोटभरीचे जेवण म्हणून, नाश्ता म्हणून किंवा मुलांच्या डब्यासाठी म्हणून करता येतील. आज आपण करतोय नाचणीचा झुणका. हे नाचणीचं पीठ आहे. मी नाचणी घरी आणून दळून घेतलेली आहे आणि त्याचा झुणका आज आपण करणार आहोत.
झुणक्यासाठी इथं मी 3 मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. लसणाच्या 15 पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. 2 मोठे चांगले पिकलेले लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. 4 ते 5 हिरव्या कंच तिखट मिरच्या ओबडधोबड कापून घेतल्या आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं लागणार आहेत. झुणका फोडणीला घालण्यासाठी इथं मी बिडाच्या कढईत 2 टेबलस्पून तेल तापवून घेणार आहे. तापलेल्या तेलात 1 टीस्पून मोहरी आणि 1 टीस्पून जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे. यानंतर घालूया 1 टीस्पून ओवा आणि 1 टेबलस्पून पांढरे तीळ. ओवा आणि तिळामुळे झुणक्याला अफलातून चव येते. अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. आता या फोडणीत ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर मस्त खरपूस लालबुंद तळलेला लसूण फारच छान लागतो. कढीपत्त्याची पानं आणि मिरचीचे तुकडे घालून 1 मिनिटभर परतून घेऊया. यानंतर कांदा घालून मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फार जास्त लाल किंवा डार्क ब्राऊन करायचा नाही, त्यामुळे झुणका चवीला कडसर लागतो. कांद्याचा उग्र कच्चा वास निघून गेला आणि त्याच्यावर हलका गुलबट रंग चढत गेला की कांदा झालाय असं समजावं. अगदी हा असा. आता यात टोमॅटो घालून 2 मिनिटं परतून घेऊया. टोमॅटो सुद्धा मध्यम आचेवरच परतायचा आहे. नाचणीच्या पिठाला स्वतःची छान अशी चव नसते, त्यामुळे या झुणक्यात भरपूर टोमॅटो घातला की झुणका मस्त चटपटीत लागतो आणि टोमॅटोच्या ओलसरपणामुळे झुणका थंड झाल्यानंतरही कोरडा पडत नाही, छान मौसूत राहतो. यातच घातलंय 1 टीस्पून लाल तिखट, चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा जो कुठल्या रोजच्या वापरातला साठवणीचा मसाला असेल तो घातलात तरीही चालेल. कांदा टोमॅटो सोबत मसाले छान परतून झालेले आहेत, खमंग सुगंध सुटलेला आहे. आता या स्टेजला आपण 1 वाटी भरून नाचणीचं पीठ घालायचं आहे. ही माझी घरातली रोजच्या वापरातली आमटीची वाटी आहे. वजनाने म्हणाल तर साधारणपणे 100 ग्रॅम पीठ आहे. नाचणीचं पीठ कांदा टोमॅटोच्या मसाल्यासोबत एकजीव करून घेऊया.
आता यावर पाण्याचे 2 ते 3 हबके मारूया, म्हणजे नाचणीच्या पिठावर छान वाफ धरेल. यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांची एक वाफ काढूया.
3 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. झुणक्यावर मस्त वाफ धरलेली आहे. आता हे सगळं खालीवर सारखं करून घेऊया.
वरून एक चमचाभर शेंगदाणा तेल घालूया. याने झुणक्याला चव खूप छान येते आणि झुणका मऊ लुसलुशीत राहतो, वातड होत नाही. तुमच्याकडे शेंगदाणा तेल नसेल तर तुमचं रोजच्या वापरातलं तेल घातलं तरीही चालेल. आणि हा जबरदस्त चवीचा खमंग पौष्टिक झुणका तयार आहे. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात हा झुणका 3 जणांना व्यवस्थित पुरेल. पोळी आणि भाकरीबरोबर हा झुणका छानच लागतो, पण एखाद वेळेस वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा करून बघा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.